नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchenमध्ये आपलं सगळं स्वागत आहे. आपण आज बनवूया डाळ बाफले, जुनी आणि पारंपरिक रेसिपी. आज कशी होईल आपल्यासाठी आपण घेतले मग गहू आणि मका, आपण डाळ पीठ दळून आणलेलं आहे. आपण त्याला वापरणार दही, सोडा, हिंग, ओवा, जिरं आणि मोहनसाठी आपण तेल. आपण पीठ मळण्यासाठी घेऊया. आता आपण घेऊया ओवा, सोडा, आपला खाता सोडा आहे पारंपरिक. आता घेऊया आपण थोडं हिंग. त्यानंतर आपण टाकूया थोडं दही, मोहन म्हणून आपण टाकूया तेल. आपल्याला कमीत कमी शंभर ग्रॅम तेल टाकायचे मोहनसाठी, म्हणजे आपली जो बाफला आहे याचा मस्त खुसखुशीत होईल. आता आपण टाकूया थोडी हळद, आपण घेऊया थोडं मीठ. तर थोडं मीठ कमीच टाकणे आपल्याला. आता आपण मळून घेऊ. मळायच्या पहिले आपण थोडं आपण गॅस करून पाणी याला उकळण्यासाठी आपण पाणी गरम करून ठेवू.
हम्म.
आता आपण पाणी गरम ठेवलेले आहे. आपण मळलं की आपण ते गोळे करून एक टाकूया, झाकण ठेवूया आणि पुढे आपण रेसिपी मळण्यासाठी घेऊया.
हम्म. हा.
आपल्या पीठमळे गोळे पीठ मळेपर्यंत आपण थोडं वांगे बटाट्याची भाजी बनवून घेऊया. आपण आज वांगे बटाट्याची ब-, तो बनवू. आता आपण तेल टाकू, कांदा, बारीक चिरल टमाटा, आपण कुटले लसूण, अद्रक, मिरची आणि थोडी कसुरी मेथी. आता आपण तेल तपलेलं आहे. तर आपण प्रथम मोहरी मोहरी मारूया, मोहरी, जिरं, आता कांदा, टमाटा, कसुरी मेथी याला मस्त परतू आपण दहा मिनिट. डाळ शिजून घेतलेली, लोक चालू फोडणी मारायची. आज आज आपलं फुल ताट आहे. आपल्या Anna baba's kitchenमध्ये आपल्या आज फुल ताट आहे. ही डाळ बाफली पाहिलं पुऱ्या भारताची पद्धत आहे आणि आपल्या महाराष्ट्रीयन पद्धत बी आहे. जास्त करून याला जळगाव हा जो भाग आहे खूप खातो. आपला कांदा भाजलेला आहे, तर आपण थोडं हिंग थोडं हिंग टाकूया.
हळद, लाल मिरची पावडर दोन चमचे, अंदाजे दोन चमचे टाकायची. नंतर धना पावडर, हा जो मसाला आहे हा एव्हरेस्टचा मसाला आहे, याचं नाव आहे बेंगन मसाला. तर आपण थोडा टाकूया एक चमच्यामध्ये आसपास. तर आपण हलवून घेऊ आणि आपल्याला एक तेलामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे मसाला जळणार नाही. याला हलवून घेऊ. आपण बारीक कापून वांगे बड घेतलेले आहेत आपण. आता आपण याच्यात फ्राय करू याला मस्तपैकी. भाजी आपल्याला सुकी करायची, जास्त रस्सा घ्यायचा आणि आळस भाजी बनवायची आलंच. आता आपण थोडं पाणी, जास्त पाणी घालायचं आपल्याला, फक्त शिजेपुरतं. भाजी आपल्याला रस्सा भाजी नाही बनवायची. झाकण ठेवूया. आता आपल्याला आता आपण असे बारीक बारीक गोळे करूया. तयार झालेले, आता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. पाण्यात सोडून याला वाफवून उकळून घेऊया. थोडक्यात मस्त पाणी उकळले आता आलेले आहेत. आपण ते याला उकळण्यासाठी आपण हे गोळे सोडूया. आपण कमीत कमी आपल्याला अर्धा घंटा उकळायचं आपल्याला. ते कसं आतमध्ये काही शिजत आहे तुम्हाला दाखवणार मी. आता आपण झाकण ठेवूया आणि आपली वांगे बटाट्याची भाजी पाहूया. हो, भाजीला उकळी मस्त आलेली आहे. आता आपण बाफले पाहूया आपले उकळले का. तर आपले उकळ झाले, आपले छान वर आलेले. तरी आपल्या साधारण तरी आता याला अजून एक पाच मिनिटं आपण याला सुंदर असा उकळलं आहे. तर आपल्याला अजून एक पाच मिनिटाला वा आपण याला वाफ देऊ आपण चांगले उकळून. आता आपण भाजीकडे पाहूया. भाजी आपली शिजली. आता आपण इथं थोडा कूट मारूया शेंगदाण्याचा. आता आता कूटमध्ये आपण काय केलेलं आहे, शेंगदाणे, तीळ, मगज याचा आपण कूट बनवून घेतलेला आहे. आपण हा भाजीत मारूया.
हा.
आता आपले बाबा मस्त आलेले. तर आपण एक बाफला काढू, आतून शिजला का पाहू त्याला. मागून काढायचं. त्याला आपण कटिंग करू मध्यभागी. आतून जर मोकळा शिजला, गाठणी आला, तुमचा बाफला झाला. आतला भाग बघा एकदम शिजलेला आहे. याची आपल्या चिकट गोटीचा असा रवा झाला पाहिजे असं. तर आपला बाफला शिजला आहे बघा. आता आपण याला बाहेर काढूया पाण्यातून. पाण्यात याला गार झाले का त्याच्या बारीक असे स्लाइस कटिंग करून घेऊया. आता पाण्यातून काढूया.
आता आपल्याला थंड होऊया. थंड झाल्यानंतर याची मस्त साईड याची कटिंग करूया आपण. त्यांना पण आता आपण वरणाला फोडणी द्या. कढई ठेवू, तेल टाकू. आपलं साधं वरण बनवू नये, कारण डाळ या बाफल्याला साधं वरण चालतं, जास्त फोडणीचं वरण चालत नाही. पण हा मित्रांनो, लक्ष असू द्या बरं का, आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आज जी आम्ही डाळ बाफले वांग्याची भाजी बनवली ती महाराष्ट्राच्या खानदेशमध्ये जास्त कळू द्या आणि ज्या लोकांना माहीत नसेल त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. धन्यवाद. आता आपण तेल तापलेलं आहे, आपण डाळीला फोडणी देऊ. मोहरी मोहरी असे मस्त फुटू द्यायची, असं खमंग वास आला पाहिजे. त्यानंतर जिरं टाकूया, थोडा हिंग मारू, तर हिंगाने वरणात स्वाद येतो आणि हिंग हा पाचक आहे शरीराला. जर चुकून आपल्या पोटात केस गेलं तर आपण थोडं हिंगाचं पाणी करून थोडं प्यायचं, म्हणजे केस नाही होत. आता आपण टाकू तडक्याला लाल मिरची. आपण थोडी हिरवी मिरची घेतली, लसूण अद्रक घेतले आणि टमाटा हा सोडूया आपण. याला आपण चांगला हलवू. आता आपले बाफले मस्त गार झालेले. आता यापैकी याची आपण स्लाइस कटिंग करूया. लगेच इकडे घ्या. हे म्हणालेले आपण थोडी याला हळद घालूया. हळद थोडी आपल्याला कमीच घालायची, कारण बाफल्यामध्ये आपली हळद आहे. थोडी लाल मिरची, आपण ती डाळ शिजून घेतली, आपण यात घालूया. आणि आपण जे बाफले उकडले ना ते पाणी आपल्या वरण टाकायचे आणि वरण आपल्या घट्टणी बनवायचं, कारण बाफल्यात पातळ वरण लागतं, जिरलं पाहिजे. आपण ज्या चुरा करू ते वरण टाकू आणि वरून गावरान तुपाचा स्वाद आणि पातळ वरण इतकं सुंदर. मीठ घालूया, आपल्या पाण्यात मीठ असल्यामुळे थोडं मीठ कमी टाकू आपण.
थोडं इमानदारी ना.
वरण मोकळे आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण जे बाफले कापलेले ते आपण तळ्यासाठी घेऊया.
हा.
आता आपण कळ ठेवले, तेल ठेवलेले, गरम झालं का आपण बाफले तळून मीठ काढूया.
हम्म.
आता आपण तेल तापले, आपण बाफले तळायला घेऊ आपण. आता मस्त तळले आपले, आता मोकळं झालेलं आहे. तसं काय आपण बेकरी तयार झालेले आहे. आता आपल्याला बाहेर काढूया. आता आपले सगळे बाफले तळून झालेले आहे. स्पेशल डाळ आणि बाफले, त्यात आपण वांग्याची भाजी. आता तूप टाकूया, गावरान तूप. तिला खाताना कसं करायचं की चुरा करून घ्यायची अशी. आपण चुरा केली का थोडेसे वरण टाकायचं, मग तिला कुचकरून डाळी संग आणि तोंडाला आपली वांग्याची भाजी. सुंदर. लाईक करा, सबस्क्राईब करा. माय बापा, तुम्ही जेवायला आणि चित्र उपास सोडायला. धन्यवाद.
आम्हाला बी घे ना आता. इकडे खातो.
आम्हाला बी रे.
तिथून घे वेगळ्याकडून, वेगळ्या घे तिकडून.